भारतीय जनता पार्टी एनडीए आघाडीचा, भारत माता की वंदे गिरीश भाऊ आगे बढ़ो,
सगळ्या जनतेचे खूप खूप मनापासून आभार मानते, कारण की जेव्हा उमेदवारी मला महायुतीकडनं मिळाली त्यावेळेसही मी जनतेचे आभार मानले होते, कारण की ही उमेदवारी जनतेच्या आशीर्वादामुळे मिळाली होती. आणि आज आपण जे काही निकाल बघताय ते सुद्धा जनतेच्या आशीर्वादामुळे तिसऱ्यांदा रावेर मतदारसंघामध्ये मला सेवे करायची संधी मिळते. त्याच्यामुळे मी पक्षाचे आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी असतील, अमित शहाजी असतील, नड्डाजी असतील, आमचे महाराष्ट्राचे नेते आदरणीय बावनकुळे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, गिरीश भाऊ असतील, त्याचप्रमाणे सर्व आमचे घटक पक्षाचे सर्व नेते असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील आणि सगळे आमदार, सगळे घटक पक्षातले सर्व पदाधिकारी, सर्व आमचे कार्यकर्ते, RSS परिवार, आपला बजरंग दल, त्याचप्रमाणे इथे नाथूभाऊंनी पण मदत केलेली आहे.
थोडसा हात मागे.
सगळ्यांचे खूप खूप मनापासून मी आभार मानते आणि ह्या सगळ्या याचं श्रेय आदरणीय मोदी साहेबांना जातं, कारण की आज आपण बघितलं असेल की मागच्या 10 वर्षामध्ये जे आम्हाला खासदारांना जी संधी दिली की मतदारसंघामध्ये जाऊन लोकांशी संपर्क करून, नेहमी संपर्कात राहून, जनतेच्या अडीअडचणीमध्ये सोबत उभं राहून जी काही शिकवण ह्या 10 वर्षामध्ये दिली, तर नक्कीच त्याचा परिणाम आज निकालाच्या स्वरूपामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. आणि मी एवढीच जनतेला, जे काही जनतेने मला आशीर्वाद देऊन मतदानाच्या माध्यमातून निवडून दिलेला आहे, तर त्यांच्या विश्वासाला अजून चांगल्या पद्धतीने ह्या येणाऱ्या 5 वर्षात कसं काम करेल याच्यासाठी माझे पूर्णपणे प्रयत्न राहतील. आता जो अजून 2 की 3 राऊंड बाकी आहे, आतापर्यंत काय 2.5 लाखाच्या आसपास लीड दिसतोय, जो आता जे आकडेवारी आम्ही घेतो आहे तर 2.5 लाखापर्यंत आतापर्यंत गेलेला आहे.
ताई, किती लीड? ताई, काल तुम्ही 1 ते 1.5 लाख मिळेल असं म्हटलं होतं, आज मात्र त्याच्यापेक्षा जास्त मिळताना दिसतंय.
बघा, शेवटी एक अंदाज असतो. मी कालही तुम्हाला बोलली की एक्झिट पोलवर खूप न जाता एक अंदाज आपण सांगत असतो, तर 1 ते 1.5 लाखाचा मी अंदाज माझ्या बाबतीमधला तिथे व्यक्त केला होता, पण आज अपेक्षेपेक्षा पण जास्त लीड मला मिळालेला आहे, त्याचा आनंद आहे.
तिकीट कापलं जाईल अशी खूप चर्चा होती तिकीट मिळण्याच्या पूर्वी.
की शेवटी निवडून देणारा हा मतदार असतो आणि तिकीट मिळवून देण्यासाठी पण मतदारांचे योगदान खूप मोठे माझ्या मतदारसंघामध्ये राहिले, नेत्यांचे कार्यकर्त्यांचे खूप प्रयत्न राहिलेले आहे आणि त्याच्यामुळे हे तिसऱ्यांदा उमेदवारी मला मिळाली आणि त्याचं यश आज बघायला मिळतं.
मंत्रिपद मिळू शकताय का?
आणि मी सगळ्यात याच्यामध्ये एक प्रामुख्याने सांगेल की महिलांचं पण मी खूप खूप मनापासून अभिनंदन करेल की यावेळेस दोघं मतदारसंघामध्ये आणि आपण संपूर्ण देशभराचं जर चित्र बघितलं तर महिलांची टक्केवारी मतदानामध्ये वाढलेली आहे. निश्चित त्याचा सुद्धा आम्हाला फायदा झालेला आहे. येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये महिला सक्षमीकरणासाठी अजून काय चांगले प्रयत्न करता येतील त्याच्यासाठी माझे पूर्णपणे प्रयत्न राहतील, कारण मागच्या 10 वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांना सक्षम करायचं काम केलेलं आहे, ग्रामीण भागापर्यंत पोहोचायचं काम केलेलं आहे. आणि आज आपण बघतोय की 50% आज हिस्सा मतदानामध्ये पण महिलांचा आहे आणि महिलांनी प्रामाणिकपणे तो त्यांचा जो वाटा आहे तो प्रामाणिकपणे त्यांनी पार म्हणजे जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे आणि निश्चितच आम्हाला दोघा महिला उमेदवारांना त्याचा फायदा झालेला आहे.
कोणत्या कामाला प्राधान्य देणार आहात तुम्ही आता पुढच्या काळात?
आपल्या जळगाव जिल्ह्याचा जो विचार केला आणि बुलढाणा माझ्या मतदारसंघात येतो, तर आधी जसं मी सांगितलेलं आहे की सिंचनावर ह्यावेळेस आम्ही जास्त भर देणार आहे, कारण आत्ताची काळाची गरज आहे. सिंचन हे पहिलं टार्गेट राहणार आहे. आणि कामं बघा, किती विकास कामं केली तर ते न संपणारे असतात. प्राधान्य असे अनेक विषय आहे, मग महिलांचे विषय आहे, शेतकऱ्यांचे विषय आहे, रोजगाराचे विषय आहे, असे अनेक विषय आहे जे आम्ही येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये योग्य पद्धतीने त्याला न्याय द्यायचा प्रयत्न करू.
वयाच्या 16व्या वर्षापासून कामाला विद्यार्थी दशेपासून सुरुवात केली आहे आणि आज खासदारपर्यंत पोहोचते, याचा एक वेगळा आनंद या ठिकाणी आहे. पण खऱ्या अर्थाने ही जी काही निवडणूक आम्ही लढलो ती विकासाच्या मुद्द्यावर लढलो आहोत. या निवडणुकीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी 10 वर्ष जे काही विकास केला होता त्या विकासाची कास धरून आम्ही ह्या जनतेपुढे गेलो होतो. आणि खऱ्या अर्थाने आज नरेंद्रभाई मोदी, अमितभाई शहा, JP Naddaji, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे चंद्रशेखर बावनकुळे साहेब, अजितदादा शिंदे साहेब, आमचे संकटमोचक सन्माननीय गिरीशभाऊ महाजन, गुलाबभाऊ, अनिलदादा, आमचे राजूमामा भोळे, आमचे किशोर आप्पा, माझे लहान बंधू मंगेशदादा, चिमण आबा, हे सगळे महायुतीचे सगळे सन्माननीय आमदार, आमचे सगळे मंत्री महोदय, आमचे सगळे महायुतीचे सन्माननीय पदाधिकारी आणि जनता जनार्दनाने ज्या विश्वासाने आम्हाला हे मतदान केले त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे प्रथमतः खूप या ठिकाणी आभार मानते आणि धन्यवाद व्यक्त करते.
काही दोन्ही खासदार महिला आहेत आणि जिल्ह्यात मतदान सुद्धा महिलांनी पुढाकाराने केलेलं आहे. महिलांसाठी तुमचं काय धोरण असणार आहे?
खऱ्या अर्थाने जर विचार केला जळगाव जिल्ह्याचा तर खूप मोठं मतदान महिलांच्या माध्यमातून या ठिकाणी झालंय. खरं म्हणजे रावेर लोकसभेला रक्षाताईंच्या माध्यमातून 3 वेळा तिसऱ्यांदा आता त्या खासदार होत आहेत, पण जळगाव लोकसभेच्या बाबतीत जर विचार केला तर आजपर्यंत महिलेला या ठिकाणी तिकीट दिलेलं नव्हतं.
पहिल्यांदा ह्या लोकसभेला कुठेतरी आज तिकीट दिलं जात आहे. 2029ची महिला आरक्षणाची वाट न बघता एका जनरल जागेवर या ठिकाणी तिकीट दिलं गेलं आहे. मला वाटतं याचा परिपाक म्हणूनच आज महिलांचं मतदान आम्हाला सगळ्यात जास्त या ठिकाणी झालेलं आहे. आपण बघितलं असेल की मतदानाच्या दिवशी खूप मोठ्या संख्येनं महिला त्या ठिकाणी बाहेर पडलेल्या होत्या. आज कुठंतरी महिलांना या ठिकाणी नुसतं न बोलता की महिलांचं सक्षमीकरण, महिलांना पुढे नेलं पाहिजे अशा घोषणा न करता खऱ्या अर्थाने दोघे सीटवर महिलांना देऊन या ठिकाणी एक मोठा सन्मान महिलांचा केला आहे, तो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेला आहे. याचा आम्हाला खरं यांच्या या ठिकाणी अभिमान पण आहे.
उद्योग क्षेत्रामध्ये महिला आघाडीवर येतील अशा पद्धतीने काही नियोजन आहे का?
खरं म्हणजे आम्ही जे म्हटलं की सिंचनाचे प्रोजेक्ट जे आपले आमच्या ह्या भागामध्ये अपूर्ण राहिले ते पूर्ण करण्याकडे आमचा मानस आहे. ते जर पूर्ण झाले तर खऱ्या अर्थाने शेतकरी राजा ह्या ठिकाणी कुठेतरी सुखी होऊ शकेल. पण हे करत असताना जर एखादा उद्योग या ठिकाणी आणायचा असेल तर त्याला पाण्याची पण गरज असते, वीज असते, रस्त्यांचं जाळं त्या ठिकाणी असतं, सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत, पण आपल्याकडे पाण्याची कमतरता आहे. हे जर झालं तर आमचे जे काही मुलं आहेत या ठिकाणची त्यांची जन्मभूमी आहे पण कर्मभूमी होऊ शकली नाही, तर त्या खऱ्या अर्थाने या ठिकाणी जर प्रोजेक्ट आले तर त्या माध्यमातून महिलांना सुद्धा उद्योगाला कुठंतरी प्राधान्य त्या ठिकाणी दिलं जाईल. बचत गटाच्या माध्यमातून फक्त महिला बचत करतात पण कुठेतरी उद्योग व्यवसायाचा विचार त्या कुठेतरी करत नाही. तर मला असं वाटतं आगामी काळामध्ये त्यांना त्या ठिकाणी प्रोत्साहन देऊन महिला उद्योजक कशा पद्धतीने पुढे येतील याच्या माध्यमातून नक्कीच आम्ही ठिकाणी काम.